श्री गणेश पुराण कथासार अध्याय नऊ. ब्रह्मदेवांना अहंतारहित केले. श्री गणेशाय नमः. सूत म्हणाले, श्रोते हो, भृगु ऋषी सोमकांतांना गणेश पुराण सांगत आहेत. ते पुढे म्हणाले, राजा गणपतीकडून ब्रह्माजींना विश्वनिर्मितीचे वरदान प्राप्त झाले. त्या दृष्टीने आवश्यक ते सर्व ज्ञानही मिळाले. त्यामुळे त्यांना आपण सहजगत्या सृष्टीरचना करू शकतो असे वाटू लागले. तो अभिमान धरूनच ते विश्वाची रचना करू लागले. त्यामुळे त्यांच्या कार्यात सारखी विघ्ने येऊ लागली. भीमकाय, अनेक डोळ्यांची, अनेक मुखांची, अक्राळ विक्राळ स्वरूपाची आणि क्षणोक्षणी भयानक आकार धारण करणारी ती विघ्ने ब्रह्माजींना आव्हान देत आणि विकट गर्जना करत त्यांच्याभोवती फेर धरून नाचू लागली. समूहाने आलेल्या त्या विघ्नांमुळे ब्रह्माजी संतस्त झाले. काय करावे हे त्यांना सुचेना. ती विघ्ने त्यांना शारीरिक पीडा देऊ लागली. कोणी त्यांची उघड निंदा केली, कोणी मारहाण केली, कोणी त्यांच्या मिशा उपटल्या, तर कोणी त्यांचे हातपाय बांधले. त्यामुळे ते अत्यंत भयभीत झाले. त्यांना स्वतःच्या जीविताची धास्ती वाटू लागली. ते अगदी निराश झाले. त्यांना स्वतःविषयी वाटणारा सर्व अभिमान गळून पडला. विघ्नांनी केलेल्या या छळामुळे त्यांचे मनोधैर्य खचले. ते मूर्छित पडले. ते भानावर आले तेव्हाही ती विघ्ने त्यांच्या अवतीभोवती बीभत्स हातवारे करत थयथयाट करतच होती. तेव्हा या विघ्नांपुढे आपले काही चालणार नाही याची ब्रह्माजींना कल्पना आली. त्यांना गणपतीचे स्मरण झाले. निरभिमान झालेले विधाता त्यांना शरण गेले. ते एकसारखी त्यांची करुणा भाकू लागले. त्यांनी गणपतींना विनंती केली. म्हणाले, हे देवाधिदेवा, हे विराटस्वरूपी महासमर्था, तुमच्या कृपेने माझ्या ठाई सृष्टीनिर्मितीचे सामर्थ्य आले. तुमच्या आज्ञेनुसार मी निर्मिती कार्याचा आरंभही केला. पण ही विघ्ने त्रास देऊन मला हतबल करत आहे. तरी कृपा करून यांच्या रूपाने उभ्या ठाकलेल्या या बाधेचे तुम्ही निवारण करा. माझी लाज राखा, माझे रक्षण करा, माझी उपेक्षा करू नका. तेव्हा आकाशातून शब्द उमटला, तुम्ही तपश्चर्या करा. त्या निनादाने उपद्रव्यकारी विघ्ने क्षणार्धात नाहीशी झाली. ब्रह्माजींना हायसे वाटले. त्यांच्या मनावरचे दडपण दूर झाले. ते आकाशवाणीला उद्देशून म्हणाले, प्रभो, आपण मला तपश्चर्या करायला सांगत आहात, पण योग्य मंत्रोपदेश व अनुष्ठानासाठी योग्य स्थान मिळाल्याशिवाय हे शक्य होईल असे मला वाटत नाही. तेव्हा पुन्हा आकाशवाणी झाली, वटवृक्षाकडे पहा. तो ध्वनी कानावर पडताच ब्रह्माजींना क्षणार्धात निद्रा आली.
त्यावेळी एक स्वप्न दृष्टांत झाला. त्यामध्ये सर्व सृष्टीच जलमय झालेली दिसली. फक्त एकच वटवृक्ष शिल्लक होता. त्यावरील एका पानावर त्यांना लहानसे बालक दिसले. त्यांचे शरीर मनुष्याचे व मस्तक हस्ती हस्तीचे होते. त्यांना चार हात होते. त्यांच्या गळ्यात मोत्यांच्या माळा होत्या. त्यांना रत्नजडित मुकुट धारण केलेला होता. त्यावरील चंद्रकोर खूपच शोभून दिसत होती. ते बालक सोंडेने पाणी खेचून स्वतःच्याच मस्तकावर सिंचन करत होते. त्यांना पाहून ब्रह्माजींना हसू आले. तेव्हा बालगजानन वटपत्रावरून खाली उतरले. ते त्यांच्यासमोर येऊन म्हणाले, विधाता, सृष्टीनिर्मितीचे सामर्थ्य प्राप्त झाले याचा तुम्हाला अभिमान झाला. म्हणूनच तुमच्या कार्यात विघ्नांनी अडथळे आणले. हे लक्षात घ्या. गर्वभावना सर्वांनाच त्रासदायक ठरते. म्हणून नेहमी विनम्र असावे. कार्यसिद्धीसाठी तपश्चर्या करणे तुम्हाला आवश्यक आहे. तपश्चर्येने बुद्धी स्थिर होते आणि आरंभिलेल्या कार्यात यश मिळते. ही तपसाधना कुठे व कशी करावी, कोणत्या मंत्राने अनुष्ठान करावे हे सर्व तुम्हाला जाणून घ्यायचे आहे. म्हणून तुम्ही ओंकाराचा पुनरावचनपूर्वक दहा लाख संख्येत जप करा. त्यानंतर मी तुम्हाला प्रत्यक्ष दर्शन देईल. तुम्हाला सर्व सामर्थ्याने युक्त करीन. बालगणेशांनी त्यांना आशीर्वाद दिला आणि ते अंतर्धान पावले. त्या स्वप्नदृष्टांताने ब्रह्माजींना जागृती आली. त्यांनी भोवताली पाहिले, पण काहीही दृष्टीस पडले नाही. त्यानंतर त्यांनी गणेशोपदिष्ट एकाक्षर मंत्राचा अनुष्ठानास प्रारंभ केला. त्या तपश्चर्येच्या प्रभावाने त्यांच्या मुखातून अग्निज्वाला बाहेर पडू लागल्या. ती उत्कट तपश्चर्या पाहून गणपती प्रसन्न झाले. त्यांनी विधींना दिव्य तेजोरूपात दर्शन दिले. त्या तेजाने ब्रह्माजींचे डोळे दिपले. ते दीडमूढ झाले. त्यांची अवस्था पाहून गणपतींना दया आली. ते सौम्य रूपात प्रकट झाले आणि म्हणाले, तुम्हाला स्वप्नदृष्टांतात मंत्रोपदेश देणारा मीच आहे. तुमच्या तपश्चर्येने मी संतुष्ट झालो आहे. आता तुम्ही जे काही मागाल ते माझ्या प्रसादाने तुम्हाला प्राप्त होईल. तरी वरदान मागून घ्या. हे मृदुमधुर भाषण ऐकून ब्रह्मदेव भानावर आले. त्यांनी डोळे उघडून पाहिले. समोर गणपतींची सौम्य, महमंगल व मनोहर मूर्ती पाहून धन्य धन्य वाटले. त्यांचे अंतःकरण सुखावले. त्यांनी आपल्या चारही मस्तकांनी त्यांना वंदन केले. त्यांची भक्तिभावाने स्तुती केली व म्हणाले, प्रभो, तुमच्या सगुण साकार दर्शनाने मी कृतार्थ झालो आहे. तुम्ही परमपूज्य आहात. तुमच्याविषयीची माझी भक्ती व श्रद्धा निरंतर दृढ राहो. मला तुमचे नित्यस्मरण राहो. तुमच्या कृपेने माझ्या सर्व विघ्नांचा नाश होवो. मला सृष्टी निर्मितीचे सामर्थ्य प्राप्त होवो. हे देवाधिदेवा, ज्या ज्या वेळी मला तुमच्या दर्शनाची उत्कट इच्छा होईल त्या त्यावेळी तुम्ही निजकृपेने मला दर्शन द्या, अशी माझी विनम्र प्रार्थना आहे. गणपतींनी तथास्तु असा आशीर्वाद दिला व म्हणाले, ब्रह्माजी, माझ्या स्मरणाने तुमची सर्व विघ्ने नष्ट होतील. तुमचे कार्य सुकर होईल. आता निशंक मनाने सृष्टी निर्मितीचे कार्य करा. ते ऐकून त्यांना खूप आनंद झाला. त्यांनी गणपतीचे पूजन केले. त्यावेळी रिद्धी सिद्धी या दोन कन्या उत्पन्न झाल्या. ब्रह्माजींनी त्या गणपतींना अर्पण केल्या. त्यांचा स्वीकार करून ते अंतर्धान पावले. निरहंकार, विनम्र आणि विनयशील असे ब्रह्मदेव शांतपणे सृष्टीची निर्मिती करू लागले. व्यासांच्या बाबतीतही असेच काहीसे घडले होते. त्यांनी आद्य पूजनीय श्री गणपतींचे स्मरण केले नाही. मी सर्वज्ञ आहे असा एक सूक्ष्म अहंभावही त्यांच्या ठाई होता. म्हणून पुराणाची निर्मिती करताना त्यांनाही अनंत अडचणी आल्या. त्यांची बुद्धी कुंठित झाली. ते ब्रह्मदेवांना शरण गेल्यावर त्यांनी त्यांना वस्तुस्थितीची कल्पना दिली. त्यांना गणेश महात्म्य सांगितले आणि त्यांची भक्ती करण्याचा उपदेश केला. ती आज्ञा शिरसावध मानून व्यासांनी उत्कटतेने गणेशभक्ती केली. त्यामुळे बुद्धीचे दाता, चौदा विद्या व चौसष्ट कलांचे स्वामी श्री गणपती प्रसन्न झाले. त्यांच्या कृपा प्रसादाने व्यासांची संभ्रमावस्था गेली. ते स्थिरचित्त झाले. गणपतींच्या आशीर्वादाने त्यांना पुराण रचनेसाठी आवश्यक ते ज्ञान प्राप्त झाले. नंतर काळात त्यांच्याकडून अठरा पुराणांची, उपपुराणांची व अनेक ज्ञानग्रंथांची निर्मिती झाली. त्यांनी हाताळला नाही असा एकही विषय शिल्लक राहिला नाही असा पुराणांचा दाखला आहे. म्हणूनच त्यांच्या सन्मानार्थ व्यासोच्छिष्ट जगत सर्वम असे म्हटले जाते. अशा प्रकारे गणेश पुराण कथासार यातील अध्याय नऊ समाप्त होत आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि चॅनेलला सबस्क्राईब नक्कीच करा. धन्यवाद.